आणि संतोष गरुड अशी कुस्ती चाला. शिवप्रभूला बळ दिलंय लाल मातीत रंगलेल्या मावळ्याने. वयाच्या तेरा वर्षी पुण्याच्या नैऋत्य साईडला भगवान शंकराच्या मंदिरामध्ये रोहिणी शपथ घेतली आणि वयाच्या सोळा वर्षी तोरणा घेऊन हिंदवी स्वराज्याचं वरून बनला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या शिवप्रभूंना बळ दिला. लाल मातीत रंगलेल्या मावळ्याने येसाजी गंगा, संभाजी गोंडाळकर, बाजी पासलकर, आनंद खर्चिले, शिवा काशी हे सगळे पैलवान होते, म्हणून हिंदवी स्वराज्य या मातीमध्ये घेतला. एकदा सगळ्यांना हात वरती करून बजरंग बलीचं नाव घेऊया. नाम साधन पै सोपे जळतील पर्वत पापाचे बनलेला. जो नाव घेणार नाही. विठू माझा लेकरवाळा संगे गोपाळांचा मेळा. जिथं जिथं कुस्ती मैदान, कोणी कायना, कोणी वाचेना, कोणी आर्थिक, कोणी बौद्धिक, कोणी शारीरिक, सर्वांनी वाहून घेतलेला थोर दीर्घदादांचं कुस्ती मैदान, भारतातलं टॉपचं कुस्ती मैदान. संदीप आणि संतोष नुकत्या ठिणग्या ठिणग्या ठिणग्या. हाय व्होल्टेज कुस्ती चाला, हाय व्होल्टेज शेरदी दोन छावे लढायला लागलेल्या. मनामध्ये आणला क्लास वन पद मिळाला, त्याच वर्षी एमबीबीएस पदवी घेणारे आदिवासी समाजामधलं प्रयत्न हर्षवर्धन सदगीरचा तो हल्ला धुडकावून लावलेला. जर्जिया कराना पुन्हा कुस्ती आमने सामन्या. आता कडेची मंडळी जपून बसा, कड्याची मंडळी जपून बसा. ती निकालीच करावी लागेल. अर्थ खातं सांभाळणारी मंडळ कांबळे साहेब, देवाचं भावाचं आदर्श गाव, आदर्श कुस्ती मैदान करताना मर्दुमकी जपण्याचं काम झालं.
पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास या पैलवानाने जपला. मुख्यमंत्री वसंतदादा पैलवान होते, क्रांतीचे नागनाथअण्णा नायकवडी पैलवान होते, नरवीर उमाजीराव असे अनेक क्रांतिकारक या मातीमध्ये घडले, लाल मातीतले. मातृभूमीला स्वतंत्र करून देण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावली. भारताचे टाटा पन्नास रुपये त्या आणि त्यांची भेट झाली. दोघांच्या डोळ्यामध्ये अश्रू भराले. कुस्ती खेळ आहे, दोन पायाचा माळा, कोणतर जिंकत नाही आणि एका कुस्तीला त्याला बलवान उद्या जिंकू शकतो. त्याचा प्रयत्न होता जर्जियाच्या बलांचा, पण तो हल्ला धोडकावून लावलेला. सिंहाची लढत चाला कुस्ती गुन्हा. आता बाहेरनं म्हणायला लागले शिजून तयार आहे, घराकडनं फोन यायला लागल्यात. काय अहो अशाच देखण्या मिशा लाभल्या होत्या हिंद केसरी मारुती मानेंना. आणि सहज कोणी तर टोंग काढली. राजीव गांधी कॅमेरमधनं उठून उभा राहिला. कपाळात निघालेलं नाक, पालथ घालावा अशी छाती, गोरे घुमटे देखणे आणि टोळीवरती असे राजकीय देखणं सौंदर्य लाभलं होतं हिंद केसरी मारुती मानेंना. दोन कुस्ती कीजिए. सदगीर बचावण्याचा प्रयत्न करता आणि समाधान छातीचा बोजा पाठीवर टाकला. हर्षवर्धन गेला, पाठीवरती गेला. टाळा टाळा टाळा. ही साईडला उभा असणारी खाली बसा घेऊ साईडला. या युट्यूब मध्ये नुसती डोकीच दिसते.
Please, you will fight. You don't teach me.
कुस्ती सदगीर याला पकड मजबूत केलेला, छातीचा बोजा पाठीवर टाकलेला भारत आणि हात टाकून निघण्याचा प्रयत्न जर्जियाच्या पलवानचा. खेमीची पकड घेतलेला, पुन्हा मनसुबा त्यांना बदलला, डावाचं चॅनेल काढलेला. दोन्ही पलवानचा घाम काढला.
हात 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 वडी.
पाठीमाग सरकू नका, पाठीमाग सरकू नका.
अंबिका केसरीची तुमचा ऐतिहासिक आदर्श कुस्ती मैदान वांगीचा.
बाबाची गदा.